आजचा दिवस फार पवित्र आणि मंगल आहे, कारण आज आहे रमा एकादशी आणि त्याचबरोबर आहे वसुबारस. ही आहे दोन्ही दिवस लक्ष्मी नारायणाच्या कृपेचा दिवस मानला जातो. आज घराघरात भक्तिभावाने गाय पूजन आणि श्री विष्णू लक्ष्मी नारायणाची आराधना केली जाते. या दोन्ही पूजा केल्याने घरात समृद्धी, सुख आणि समाधान कायम राहतं. रमा एकादशीच्या दिवशी उपवास करून श्री विष्णू आणि लक्ष्मी मातेची एकत्र पूजा केली जाते. रमा एकादशी हा दिवस म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्या हातून काही घडलेल्या पापाची क्षमा म्हणून हा दिवस सर्वोत्तम मानला जातो. श्रीकृष्णाला तुलसीचे पत्र अर्पण करणे आज विशेष पुण्य देणारे आहे, कारण आजच्या दिवशी तुलसी आणि भगवान श्रीकृष्ण यांचं एकत्र पूजन केल्याने घरात लक्ष्मी स्थिर राहते. म्हणून आज सकाळी लवकर उठून तुळशीची पूजा करा, पण तुळशीला पाणी किंवा दूध अर्पण करायचं नसतं, तिला दुरूनच पूजा करायचं असते आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्राचा जप करायचा आहे. हे मंत्र म्हणत श्रीकृष्णाला किंवा तुळशीला तुम्ही तुळशीला तुम्ही पूजा करू शकता. जिथे तुळशी आणि नारायण असतात तिथेच लक्ष्मी स्थिर राहते असे मान्यता आहे. आजच्या दिवशी मंदिरात जाऊन श्रीकृष्णाला आणि लक्ष्मी मातेचं आवाहन करणं फार शुभ मानलं जातं, कारण दिवाळीचा पहिला दिवस आजपासून सुरू होतो. त्यामुळे आजची आराधना लक्ष्मी स्थिर ठेवणारी आहे. म्हणून मंदिरात जाऊन श्रीकृष्ण आणि लक्ष्मी मातेपुढे दिवा लावा, गोड नैवेद्य दाखवा आणि मनोभाव म्हणा. हे हे कृष्ण, आजच्या पवित्र रमा एकादशीच्या दिवशी आमच्या घरी लक्ष्मी मातेचा स्थिर अशी मनातून आराधना करा. त्यांना आव्हान द्या की आज तुम्ही आमच्या घरी या आणि या संपूर्ण दिवाळीच्या काळामध्ये तुमचं स्थिर वास आमच्या घरी राहो. आता वसुबारसच्या सेवेबद्दल बोलायचं झालं तर आजचा दिवस गोमातेचा आहे, कारण गायीत लक्ष्मीचा वास आहे आणि गायीचं पूजन म्हणजे लक्ष्मी मातेचं पूजन. तर आज गायीच्या आणि तिच्या पिल्लाची पूजा करायची आहे. तर सर्वात आधी गायीच्या आणि तिच्या पिल्लांच्या पायावरती पाणी टाका आणि तिला हळद, कुंकू, फूल लावून तिची मनोभावे पूजा करा. तिला गुळाचा खडा किंवा जे आपण गोड पदार्थ बनवले असेल ते त्यांना खाऊ घाला. जर आपल्याकडे गायी नसेल तर आपण गायीच्या मूर्तीची पूजा करू शकते. शहरामध्ये गायी मिळत नाही तर म्हणून घरीच गाय आणि तिच्या वासराची घरीच पूजा करा. जिथे आपण गायीची पूजा करतो तर ही गोष्ट लक्षात ठेवा, गायीच्या पायाखालची थोडीशी माती घरी आणा, कारण ती पवित्र आणि शुभ मानली जाते. ती माती देवघरात ठेवा किंवा मुख्य दरवाजाजवळ उजव्या बाजूला ठेवा, कारण ती लक्ष्मीचं प्रतीक असते आणि अशा प्रकारे घरात लक्ष्मीचा वास राहतो. घरच्या तुळशीच्या कुंडीमध्ये सुद्धा ती माती ठेवू शकतो. आणि घरी एखादी आजारी व्यक्ती असेल तर रात्री झोपेच्या वेळेस त्यांच्या उशाखाली ती माती ठेवा, एखाद्या पेपरमध्ये बांधून माती ठेवा आणि दुसऱ्या दिवशी घराबाहेर टाकून देऊ शकता. त्याच्यामुळे काय होतात, घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर चालली जाते आणि एखादी आजारी व्यक्ती असेल त्यांना जो पण कोणता आजार असेल तो निघून चालला जातो. तर या सेवेनं तुम्हाला खूप चांगला अनुभव येणार. प्रार्थना करा आणि मनातल्या मनात प्रार्थना करा, हे माते, जशी गायीच्या पायाखालची लक्ष्मी आहे तशीच आमच्या घरात सुख समृद्धी राहो. आणि गायीच्या पूजेनंतर तिला प्रदक्षिणा घालणं विसरू नका. एक जरी प्रदक्षिणा घालली तरी तेहतीस कोटी देवांचा आपल्याला आशीर्वाद मिळतो किंवा तुमच्या मते पाच सात जेवढा होईल तेवढा तुम्ही घालू शकता. संध्याकाळी एक दिवा गायीच्या दिशेला लावा आणि ओम गोमाते नमा असा मंत्र म्हणा. आजच्या दिवशी ही सेवा करणं म्हणजे दिवाळीची सुरुवात श्रीहरीच्या आशीर्वादाने करणं आहे. रमा एकादशी आणि वसुबारस ही दोन्ही दिवशी केलेली सेवा म्हणजे घरात आनंद, संपत्ती आणि आरोग्य टिकवणारी दिव्य साधना आहे. म्हणून आजचा दिवस खूप भक्तिभावाने साजरा करा आणि लक्ष्मी नारायणाची कृपा नक्कीच होईल. आजच्या दिवशी अजून एक सुंदर परंपरा आहे, ती म्हणजे तुळशीद्वारे श्रीकृष्णाचं आवाहन करणे. या काळात भगवान विष्णू योग निद्रेतून जागे होतात. दिवाळीच्या काळात जिथे विष्णू म्हणजेच नारायण असतात तिथे लक्ष्मी स्थिर राहते. म्हणून आजच्या दिवशी तुळशीच्या कुंडीत श्रीकृष्णाला आवाहन करणं अत्यंत शुभ जातं, शुभ मानलं जातं. संध्याकाळी तुळशी समोर सुंदर दीप लावा, तुळशीला फूल अर्पण करा आणि श्रीकृष्णाची मूर्ती किंवा फोटो ठेवून म्हणावं, गोविंदा गोविंदा, तुळशीद्वारे तुमचं आवाहन करतो, या दिवाळीत आमच्या घरात सदैव वास करा. असं म्हटलं की श्रीकृष्ण आणि लक्ष्मी दोघेही त्या घरात स्थिर होतात आणि वर्षभर त्या घरात संपन्नता राहते. आजच्या दिवशी काही विशेष उपाय केल्यास दिवाळीत संपूर्ण वर्षभर लक्ष्मीची कृपा टिकून राहते. सकाळी गाय वासराचं पूजन करून त्यांना गूळ आणि द्या. तुळशी समोर दिवा लावा आणि तुळशीपत्र श्रीकृष्णाला अर्पण करा. गरीब व्यक्तीला अन्नदान करा. संध्याकाळी देवघरात दीप लावून लक्ष्मी मातेचं नामस्मरण करा. घरात ओम नमो नारायण हा मंत्र किमान सात वेळा म्हणा. गायीच्या पायाखालची माती देवघरात ठेवा, ती घरातील नकारात्मकता दूर करते आणि लक्ष्मी स्थिर ठेवते. रमा एकादशी आणि वसुबारस हे दोन्ही दिवस एकत्र आल्यावर दिवाळीची खरी सुरुवात होते. आजपासून लक्ष्मी मातेचं स्वागत पुढच्या सर्व दिवसात स्वागत केल्याने पुढच्या सर्व दिवसात म्हणजे धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी आणि लक्ष्मीपूजन, भाऊबीज या सर्व दिवशी घरात आनंद आणि प्रकाश राहतो. म्हणूनच आज श्रद्धेने पूजा करा, तुळशीला मनोभावे आवाहन करा, श्रीकृष्णाचं आवाहन करा, गोमातेची सेवा करा आणि मनापासून दिवा लावा. जिथे नारायण असतात तिथे लक्ष्मी स्थिर राहते, हे आज लक्षात ठेवा. आजचा दिवस प्रेम, भक्ती आणि प्रकाशाने साजरा करा. जय श्री कृष्ण, जय श्री लक्ष्मी माता, जय श्री गोमाता.